आज आपण पाहणार आहोत मुळ्याची चटणी किंवा तुम्ही मुळ्याची भाजीही म्हणू शकतात. तर बऱ्याच जणांना माहिती नसतं की मुळ्याची भाजी किंवा चटणी कशी करायची आणि खूप पौष्टिक असतं मुळा, सर्वांनाच माहिती आहे, पण खूप घाण वास येतो त्यामुळं खूप जण खात नाहीत. पण या पद्धतीनं जर तुम्ही केला चटणी किंवा भाजी तर बिलकुल स्मेल येणार नाही, बिलकुल घाण वास येणार नाही तुम्हाला. बघा, सुरुवातीला व्यवस्थित धुवून घ्यायचे, त्यानंतर वरची साल हे बघा जशी मी काढून टाकत आहे त्या पद्धतीनं काढून टाकायची आहे. पूर्ण साल काढून टाकते मी. बघा, जसं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं करायचं. पूर्ण साल काढून टाकलेली आहे बघा. त्यानंतर आपल्याला हे बघा हे मोठी ही घ्यायची आणि त्यानंतर ना मीडियम आहे ना त्या साईडने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. ही खिसणी घ्यायची, लहान किंवा मोठी न घेता मीडियम साईज असतं ना तर त्यांनी आपल्याला खिसून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित खिसून घेत आहे मी. खिसून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, चला आता फोडणी देऊयात. तर नक्कीच ट्राय करून पहा, केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल अप्रतिम भाजी होती, खूप छान चव लागेल, खूप छान चव लागते बघा. तर यासाठी कोथिंबीर आणि लसण 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर व्यवस्थित बारीक करून घेत आहे खलबत्त्यामधूनच. खूप छान टेस्ट लागते बघा, खलबत्त्यामध्येच करून घ्या, मिक्सरमध्ये जर कूट केला तर तेवढी छान टेस्ट लागणार नाही. त्यानंतर कढई गरम करून त्यामध्ये ऑइल घेतलेला आहे, 3 ते 4 टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर सुरुवातीला जिरे आणि मोहरी टाकलेली आहे, ती व्यवस्थित तडतडू दिल्याच्या नंतर कांदा कट करून डायरेक्टच टाकत आहे मी. मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला टोमॅटोज पण टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित पिंक कलर येजेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. छान पिंक कलर आलेला आहे. तर थोडूशा आपल्याला हिरवी मिरची मी एकच कट करून टाकलेली आहे. तुम्हाला जास्त टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण आपण लाल तिखट पण टाकणार आहोत. व्यवस्थित थोडा वेळ फ्राय होऊ द्यायचे.
त्यानंतर मी टाकत आहे टोमॅटोज. डायरेक्टच टोमॅटोज कट करून टाकत आहे. तर नक्कीच मी जसं करत आहे तसं ट्राय करून पहा, केल्याच्या नंतर समजेल की खूप छान चटणी होते. आणि खाल्ल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, माझ्या असेच नवीन नवीन विविध रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस नक्की करा. बघा, त्यानंतर आपण सगळे मसाले टाकून घेऊयात. छान फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. सुरुवातीला मी टाकत आहे काळा मसाला, त्यानंतर थोडी हळद टाकलेली आहे, त्यानंतर जिरेपूड टाकत आहे. थोडंसं आपल्याला धनिया पावडर पण टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लाल तिखट टाकत आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही लाल तिखट टाकून घेऊ शकता. आणि आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकायचं आहे. मीठ पाहिजे तेवढं तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकून घ्या. आणि त्यानंतर आपण जे खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे कूट ते टाकून द्यायचं आहे. कोथिंबीर आणि लसूण हे दोनच घ्यायचं आहे आपल्याला, अद्रक घ्यायचं नाही आहे. हे बघा, टाकून देत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला इथं ऑइल कमी वाटत असेल पण ऑइल परत टाकायची काहीही गरज नाही आहे, कारण जेव्हा आपण वाफवतो ना ही भाजी तर त्याला तेल सुटतं, त्यामुळं परत आपल्याला ऑइल टाकायची काहीही गरज नाही आहे. जेवढं ऑइल आपण सुरुवातीला टाकलेलं आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. जर कधी खात नसाल मुळा तर मुळा हा शरीरासाठी खूप उपयोगाचा असतो. नक्कीच खा, नक्कीच अशा पद्धतीनं खा. जेवणासोबत खा वाटत नसेल तर अशा पद्धतीनं खा. बघा, आपण खिसून घेतलेला मुळा मी इथं टाकून देत आहे. सगळा मुळा टाकून झालेला आहे. बघा, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जे मसाले आहेत ते सगळीकडे लागले पाहिजेत. आता आपल्याला लगेच इथं पाणी टाकायचं नाहीये. सुरुवातीला सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. परत मिक्स करायचं आहे, परत झाकून ठेवायचं आहे, परत मिक्स करायचं आहे. असं 4-5 वेळेस करायचं आहे आणि कमी आचेवर गॅस ठेवायचा आहे आपल्याला. कमी आचेवर गॅस ठेवूनच आपल्याला हे बघा किती छान झालेलं आहे बघा, तेल सुटलेलं आहे याचं, याच्यातच पाणी असतं, त्यामुळं हे त्या पाण्यामध्ये शिजून जातं, परत पाणी टाकायची काहीही गरज नाही आहे बघा. आणि तेल पण छान सुटलेलं आहे. इथं तुम्हाला थोडं पाणी टाकून शिजवायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडंसं गरम पाणी टाका, थंड पाणी कधीच टाकायचं नाही. बघा मी 1 कप टाकलेलं आहे गरम पाणी. कोणत्याही भाज्यामध्ये पाणी टाकायचं असेल ना तर थंड पाणी कधीच टाकायचं नाही, कारण त्याची चव निघून जाते. त्यानंतर झाकून ठेवलेला आहे मी, दम मारून घेतलेला आहे बघा. हे बघा तेल छान सुटलेलं आहे आणि एकदम अप्रतिम स्मेल येत आहे आणि खूप छान शिजून पण झालेला आहे बघा. तर अशा पद्धतीनं नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Thank you.